काका नमस्कार. आज किती कॅरेट आणली चायना काकडी?
29 आहे.
कुठून कुठपर्यंत लेवल आहे आज काकडीची?
350 पासून पुढंच आहे.
350 ते 500 राऊंड फिगर.
500 वगैरे एकच बरं का, 500.
500 एकच वक्कल गेलं.
नाही तर मग कमी.
350 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचं चांगली काकडी पाहू शकता, चायना काकडी मित्रांनो. ही फाडी आहे का?
ती आता मुलांना दिली, मला नाही सांगता.
ते नाही माहीत. जुडोसोन. दादा कुठले, गाव कोणतं आपलं?
वाडगाव,
वाडगाव, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद.
कुठले?
मी नाशिकचाच आहे. ही काय भाव गेली? 300 470 अशा प्रकारचा माल गेलेला आहे.
470.
470 रुपये कॅरेट.
काय काय व्हिडिओ, काय पोझिशन?
न्यूज आहे काका माझी. 266 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 266. दादा शाईन काही?
शाहीन शाहीन.
शाईन व्हेरायटी 266 रुपये कॅरेट काकडी. शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी 340, 340 रुपये कॅरेट. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
दाऊर दाऊर.
दाहूर, तालुका दिंडोरी. धन्यवाद. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. शाईन व्हेरायटी मित्रांनो. काकडी 20 किलो भरती. तर काय भाव झाली सफेद काकडी आज?
नमस्कार शेठ, नमस्कार. इकडे रे, इकडे बरोबर.
सफेद काकडीचे भाव कुठून कुठपर्यंत आहे?
काकडी आज आहे ना, म्हणजे सुपर काकडी सागर ही 500 रुपये, एक नंबर माल.
एक नंबर माल. आणि
आणि शाईन काकडी आहे 400 रुपये.
400 सरासरी 350 ते 400.
350 ते 400.
ही जी पाहतोय आपण ही काय भाव गेली?
ही 380 रुपये.
380 रुपये कॅरेट. शाईन काकडी ना?
शाईन शाईन.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही आहे ना शिवणगाव, तालुका जिल्हा नाशिक.
शिवणगाव, तालुका. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
एकदा अभिनंदन तुमच्या, तुम्ही आल्याबद्दल. आणि भाव आम्हाला कळतो, आम्ही तुम्हाला लाईक बी करतो आणि ते गोल राहते त्याच्यावर पण दाबितो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
काय म्हणता मला माहिती नाही.
नाही. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. हा तुम्ही घेतली? कुठं आता काय भाव विकायची? खूप महाग घेतली ती.
हा महाग तर आहे.
माऊली कोणती सागर आहे का शाईन आहे? सागर.
ए दादू बरे
घ्या घ्या भरून घ्या. 475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 475 रुपये कॅरेट काकडी. अशा प्रकारची काकडी 22 किलो भरती आहे नाही का?
22 किलो भरती, 22.
22 किलो भरती आहे मित्रांनो. 475 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट काकडी.
माऊली नमस्कार. ही कोणती काकडीची व्हेरायटी आहे?
शाईन.
शाही नाही?
हो.
<laughs> इथे तर सागरचा रेकॉर्ड तोडलं.
हो.
काय भाव गेली?
580.
580 आहे काय? 580 रुपये. शिवबाबांनी घेतली का?
हो.
शिवबाबा नेहमी महाग माल घेतात का हो?
हो.
चांगले व्यापारी आहेत. काय सांगाल आता पुढची चक्कर कधी?
परवाकडे.
परवा. किती कॅरेट आणले होते आज? हे 30 कॅरेट.
30 कॅरेट आणले होते. हो.
580 रुपये कॅरेट शाईन काकडी. किती तोडा आहे दादा?
दुसरा तोडा.
दुसरा तोडा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
त्र्यंबकेश्वर शिरसगाव.
तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
हो.
आता पुढची चक्कर कधी?
परवाकडे.
धन्यवाद दादा. 580 रुपये कॅरेट.
नाव गाव घेणार.
एकदा नाव सांगून द्या ना.
भारत कैलास मिंदे, मुक्काम शिरसगाव, पोस्ट त्र्यंबकेश्वर, पोस्ट आंबोली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. गेला ना हो दादा? 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 150 रुपये कॅरेट भरता वांगे. 150 रुपये कॅरेट. प्रकारचे भरता वांगे पाहू शकतो मित्रांनो. हे गेलेले आहे 180 रुपये कॅरेट, 180 भरता वांगे. अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे, 180 रुपये कॅरेट. आजचे शिमलाचे भाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. शिमला मिरची 10 किलो वजन 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. प्रगती व्हेरायटी कारले 14 किलो भरती 370 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले. हे किती 10चा लिलाव आहे ना? 811 व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 811 व्हेरायटी 420 रुपये कॅरेट. 430. कोणती व्हेरायटी होई? 811 नंदिता. धन्यवाद. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नंदिता व्हेरायटी कारले 430. आलो आलो 400. दादा किती कॅरेट आणले होते आज?
43.
काय भाव दिला आज?
460.
460 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले 14 किलो भरती. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
गव्हाणवाडी, पिंपळगाव बसवंत,
कुठं आलंय? तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. धन्यवाद. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचे रुशन व्हेरायटीचे कारले पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती. समाधानी आहे दादा?
हो, आहे ना.
आता पुढची चक्कर कधी?
4 दिवसांनी.
4 दिवसांनी. गाडी घरची आहे का भाड्याची आहे?
भाड्याची.
कठीण आहे. किती भाडं द्यावं लागतं कॅरेट मागे?
25 रुपये गाडी.
25, 30?
30 रुपये.
30 रुपये समजा, नाही का? कमाल आहे मग. भाव मग पाहिजे तसा.
नाही, कमी आहे, पण मग आता काय करणार?
समाधान मानताय ना? धन्यवाद. 460 रुपये कॅरेट. नमस्कार भाऊ, आपलंच आहे का? आता पुढची चक्कर परवा. परवा ना?
परवा.
धन्यवाद दादा. 460 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू. काय भाव गेला? 200
220.
205 ना?
4 4 205, 205 का?
पाच पाच, बरोबर. 205 रुपये कॅरेट. हा असं एक माल असाच आहे ना, थोडा काही जाड माल आहे. 205 रुपये कॅरेट. ही दादा व्हेरायटी कोणती? मेघना. धन्यवाद. 205 रुपये कॅरेट मेघना वांगे. 218 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 218 रुपये कॅरेट अशा प्रकारचे जाड साईज वांगे केलेले आहेत. 218 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे मेघना का?
मेघना.
एकदम माल निवडून आणला एकसारखा, सुपर. काय भाव गेले? 300, 330. हां, 330 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल मित्रांनो, मेघना वांगे. आज किती कॅरेट आणले दादा?
आज 16 कॅरेट आणले होते.
पंचगंगा.
पंचगंगा सुपर.
काय भाव निघाला आज? 200 किती?
288 रुपये.
ओके, 288 रुपये कॅरेट. अशा प्रकारची साईज पाहू शकता मित्रांनो वांग्यांची. सुपर माल आहे, 288 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव नाही पाहिला का?
300 रुपयापर्यंत आहे.
300 बस हायेस्ट. धन्यवाद दादा. 288 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे. पुढची चक्कर कधी? परवा का उद्या?
हा, 2 दिवसानंतर.
धन्यवाद.
तिसऱ्या का चौथ्या दिवशी पुढं.
धन्यवाद दादा. 288 रुपये कॅरेट. 433 गेला ना? 1300ला 3 कॅरेट, 433 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. हे बघा ना, 433, 433 गेले.
433.
हां, माल आणि कमी माल असल्यावर भाव देतात का? असं काही आहे का?
नाही नाही, माल नवीन आहे ना, सुरू माल आहे हा.
माल नवीन आहे, पहिलाच तोडा आहे,
मालाला शायनिंग आहे ना या.
शायनिंग आहे, बरोबर. जसा माल तसा भाव का हो? 433 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे नाही पण कमी कॅरेट असले पण तरी फरक पडतो हा. म्हणजे भाव चांगला जातो मग असं.
हा, थोडा फरक पडतो ना.
धन्यवाद.
एका व्यापाऱ्याला पाहिजे तशा पद्धती.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा गेलेला आहे 158 रुपये कॅरेट, 158, 158 रुपये कॅरेट, 158. दुधी भोपळा 158 रुपये कॅरेट. काय माहीत, 213 रुपये कॅरेट असं. दादा, कोणती निर्मल आहे काही?
हा, निर्मल 48.
कोणाला आहे सांगा तरी. 213 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी 213. माऊली, किती कॅरेट आणले?
20.
काय भाव गेले आज?
290.
290 रुपये कॅरेट. ओके, चला, चांगली गेली. 290 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा
पण नाही भेटणार.
290 रुपये कॅरेट. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
निगडोळ, दिंडोरी तालुका.
निगडोर. धन्यवाद. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. हा माल गेलेला आहे 70 रुपये कॅरेट. लांबडी वांगे अशा प्रकारचा माल गेलेला आहे 70 रुपये कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका हा गेलेला आहे 446 रुपये कॅरेट, 446, 446 रुपये कॅरेट दोडके. 446 रुपये कॅरेट दोडके. 481 रुपये कॅरेट अशा प्रकारची निर्मल व्हरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 481, 481 रुपये कॅरेट दोडके. 481, 481 रुपये कॅरेट.
झाली होती.
हे काय बाबा आहे?
ते बाईचे.
571 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सोरट व्हरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो.
ते बाईचे.
571 रुपये कॅरेट, 571.
नाही नाही, ये ये.
571 रुपये कॅरेट दोडके, सोरट व्हरायटी. याचे फ्लावरचे भाव झालेले आहेत मित्रांनो. 80 रुपयापासून ते 131 रुपयापर्यंत ओझं. 80 ते 131 रुपयापर्यंत ओझं फ्लावर. नमस्कार काका, काय म्हणता? 40.
40 रुपये गेली पा.
40 रुपये फक्त.
चांगले वर मोदीला म्हण माळ घाल म्हण.
40 रुपये कॅरेट मित्रांनो. फायनल काय भाव विकली?
फायनल 350.
राधिका काही?
राधिका.
350 रुपये कॅरेट, 10 किलो वजन आहे ना?
400 रुपये कॅरेट अशा प्रकार, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कांदे 400 रुपये कॅरेट. भाऊ गोल्टी हो.
बोला भाऊ.
भाऊ 120 रुपये.
काय भाव दिले?
अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकतो मित्रांनो. गोल्टी टोमॅटो 120 रुपये कॅरेट जातोय हा.
खालच्या मार्केटला कोण किती गावलं?
कोणती व्हेरायटी?
ही 1057 आहे.
1057. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता टमाटा मित्रांनो.
जास्त सांगायचीच नाही, मापात सांगायचे, मापात द्यायचे.
200 का हो माऊली? एकच भाव.
एकच भाव, एकच भाव.